अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिंधास्त मांडणी करणारं बातमीपत्र कोल्हापुरात श्रेवात घेण्याची खूप लोकांना सवय आहे आम्ही या विमानतळाबाबत किती कष्ट घेतलं हे जनतेला माहिती आहे दुसऱ्याने श्रेय किती घ्यायचं हे त्यांचं त्यांनी ठरवावं वीस वर्ष कोल्हापुरातील विमानसेवा बंद होती मात्र मंत्री असताना त्यांना देखील ते करणं शक्य झालं नाही विमानतळ परवानगीची फाईल सुद्धा तयार केली नव्हती फाईल स्वतः मी तयार करून मी पैसे भरून ती जमा केली शंभर वेळा मी डीजीसी जाऊन परवानगी आणल्या मला आत्मिक समाधान आहे मला वैयक्तिक आनंद होतोय की याचं काम आपण पूर्ण केलं ते सत्यत होते त्यांना असं वाटत होतं की महाडी कधीही सत्तेत येणार नाही विमान हवेतच घिरट्या घालतं बास्केट ब्रिज ही संकल्पनाच नाही अशा पद्धतीने आमच्यावर टीका झाली मात्र भाजपकडून मी खासदार झाल्यानंतर बास्केटचं काम सुरू झालं आता घिरट्या घालणार विमान नाही तर सहा ठिकाणी विमानसेवा कोल्हापुरात सुरू आहे अजून पाच ठिकाणी विमानसेवा सुरू होईल आंतरराष्ट्रीय विमान येथून निघतील यासाठी माझा प्रयत्न असणार आहे ज्यांचं श्रेय त्यांनी घ्यावं असा माझा नेहमीच समज आहे पण आता मी थेट पाईपलाईनच्या कामात लक्ष घालणार पाईपलाईनचं उद्घाटन करून पाच महिने झाले पण लोकांना पाणी मिळालं नाही दिवाळीची आंघोळ जाऊन एकट्यानेच केला मात्र आज अखेर थेट पाईपलाईनचं पाणी कोल्हापूरकरांना मिळालेलं नाही कोल्हापुरातील कळशी आणि घागर घेऊन आंदोलन करताना दिसत आहेत महापालिकेतील अधिकारी लिकेजचं कारण देतात अजूनही चित्र स्पष्ट नाही कोल्हापूरला थेट पाईपलाईनचं पाणी अजूनही मिळत नाही असं माझं स्पष्ट मत आहे ते पाणी मिळण्यासाठी आता मी पुढाकार घेणार आहे थेट पाईपलाईनच्या सर्व कामांना मी भेट देणार आहे लोकांना पाणी मिळण्यासाठी जर राज्य किंवा केंद्र सरकारकडून निधी लागणार असेल तर मी त्यासाठी पाठपुरावा करणार त्यांना संधी दिली पाच सहा महिने झाले पण अजून लोकांना पाणी मिळालं नाही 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 हे मी नेहमी ने मी सांगतो हे चक्र आहे ते सत्तेत होते त्यांना असं वाटत होतं की आता महाडिक कधीच सत्तेत येणार नाही त्यांनी जाहीर भाषणात सांगत होते की महाडिकांना कधीच गुलाल लागणार नाही विमान हे यांचा हवेतच गिरट्या मारतं आहे बास्केट ब्रिज हा ब्रिज संकल्पनाच नाही तुम्ही बघू शकता आज भारतीय जनता पार्टीमुळं मी पुन्हा खासदार झाल्यानंतर बास्केट ब्रिजचं सन्मान्य गडकरीजी यांच्या हस्ते भूमिपूजनही झालं आणि कामही सुरू झालेलं आहे जोरशोरशी सुरू आहे विमान गिरट्या घालणार विमान तुम्ही आज बघताय की आज सहा विमानसेवा कोल्हापूरतून सुरू आहेत आणि आज तिरुपती जी बंद झाली होती ती सुरू होते त्याची घोषणा मी केलेली आहे अहमदाबाद एप्रिल महिन्यामध्ये सुरू होणार आहे इंदोर आ, गोवा शिर्डी हे सगळे पाच विमान अजून माझे मी ती पाच विमानं कोल्हापूरमधून सुरू होण्यासाठी मी प्रयत्न करतो आहे पाच विमानं ऑलरेडी सुरू आहेत आणि एक वर्षाच्या आत कोल्हापूरचं विमानतळ इंटरनॅशनल फ्लाईटसुद्धा इथून निघतील यासाठीसुद्धा माझा प्रयत्न आहे नाही मी मी नेहमीच असं मानतो की ज्याचं काम त्यांनी बघावं त्याचं श्रेय त्यांनी घ्यावं आता ह्याचं श्रेय कुणी कुणी घ्यायचं हा त्यांचा प्रश्न आहे परंतु थेट पाईपलाईनच्या बाबतीतसुद्धा मला लक्ष घालावं लागेल असं वाटतं आहे कारण दिवाळी होऊन आता पाच महिने झाले दिवाळीला एकट्यानेच जाऊन अभ्यंग स्नान केलं परंतु आज अखेर थेट पाईपलाईनचं पाणी कोल्हापूरकरांना मिळत नाही कोल्हापूर शहराच्या कानाकोपऱ्यात रोज महिला घागरी घेऊन कळश्या घेऊन ब बकेट घेऊन आंदोलन करताना आपल्याला दिसत आहेत महापालिकेमध्ये विचारलं तर सांगतायत लिकेज झालं जोडायचं काम चालू आहे हे जोडतो आहे ते जोडतो आहे अजूनही चित्र स्पष्ट नाही आहे थेट पाईपलाईनचं पाणी कोल्हापूरला मिळत नाही असं माझं स्पष्ट मत आहे आणि ते मिळण्यासाठी आता मी पुढाकार घेणार आहे मी थेट पाईपलाईनच्या या सगळ्या कामांना भेट देणार आहे आणि ज्या काय अडचणी आहेत त्या दूर करण्यासाठी श्रेयवाद घेण्यासाठी नाही पाणी मिळालं पाहिजे लोकांना त्या अडचणी दूर करण्यासाठी राज्य सरकारकडून केंद्र सरकारकडून जर काही त्याच्यासाठी अतिरिक्त निधी लागणार असेल तर तो, तो निधी देऊन हे पाणी आता शंभर टक्के लोकांना मिळालं पाहिजे कारण त्यांना आता संधी दिली पाच सहा महिने होऊन गेले अजून पाणी मिळत नाही एकटेच आंघोळ करून बसलेले सगळ्यांना पाणी मिळालं पाहिजे सगळ्यांची आंघोळ झाली पाहिजे यासाठी माझा प्रयत्न असणार आहे बेधड निर्भीड बिंधास्त मांडणी करणारा खबऱ्या